Hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. नवीन व्लॉग म्हणण्यापेक्षा खूप दिवसानंतर, एक 5-6 महिन्यानंतर चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ टाकतोय. फक्त एवढंच सांगण्यासाठी की आजचा हा व्हिडिओ छोटासा आणि उद्यापासून आमचा रेग्युलर व्लॉग यायला चालू होईल. तर आज सकाळी झालेली आहे, आमचं समजा रेडी वगैरे झालेलं आहे. आणि आमचे व्हिडिओ न टाकण्याचं कारण थोडं वेगळंच होतं आणि ते आता आम्ही टाकणार आहे. काही कारणास्तव आम्ही टाकू शकलो नाही, पण आपल्या चॅनलवरती आता उद्यापासून रेग्युलर व्लॉग येईल आणि तुम्ही नक्कीच बघत राहा. तर गाईज, ही बघा, खूप दिवसानंतर व्लॉग चालू करायचा होता. हिला म्हटलं होतं मी व्लॉग चालू करते, हिने केला नाही आणि इकडे गॅलरीत येऊन उभं टाकले. मला म्हणते तुम्हीच करा. कमीत कमी अर्धा घंटा टाईमपास केला आहे व्लॉग चालू करण्यासाठी.
मला काही सुचतच नव्हतं बोलायचं.
हां, मग तू जेवढ्या दिवस व्लॉगमध्ये बोलली नाही तेवढ्या दिवस तर मी पण बोललो नाही ना मग.
मी तर भजन पाहू लागले, तो दिंडी जात होते.
भजन कुठे आहे?
नाही, गेले ते माणसं.
कसलं तरी भजन चालू होतं गाईज, बऱ्याच वेळ भजन चालू होतं.
मी उद्यापासून माझी असणार सुरुवात बस.
तर गाईज, आम्ही उद्यापासून रेग्युलर व्लॉग करणार आहे आणि व्लॉगची स्टार्टिंग ओके.
हो.
आणि तर आमचे जेवण वगैरे झालेले आहेत गाईज. आणि मी तर मस्त दाबून मॅगी, कुठलं काय आणलं होतं आपण?
Hakka noodles.
Hakka noodles मस्त लागला होता गाईज. आणि हिला आज उपवास आहे, आज शनिवारचा. सकाळपासून उपाशी आहे, निरंकाळ उपवास बिना पाण्याचा धरलेला आहे. माहिती नाही आता मी ड्युटीवर गेल्यावर काय काय आणून खाती बक बकत आहे.
नाही, निरंकार नाही खाणार आहे मी.
तर चला गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण उद्याच्या व्लॉग नक्कीच बघा. उद्यापासून रेग्युलर व्लॉग येतील. आणि चला, टाटा, बाय बाय.
बाय.